दादांचा सुधीर दादांचा लाडक्या बहिणीचा एकच वादा. कोण म्हणतं येत नाही? कोण म्हणतं येत नाही? सुधीर दादांचा, आमदार सुधीर दादांचा, आमदार सुधीर दादांचा.
सर्वांना प्रथम जय श्रीराम, जय श्रीराम. आज आपण पाहू शकतो सांगलीची सर्वसामान्य जनता ही आज किंग मेकर ठरलेली आहे. आज सर्वसामान्य जनता, लाडक्या बहिणी यांनी इलेक्शन हातात घेऊन दादांना इतकं मोठं मताधिक्य दिलेलं आहे. तर मी सर्व सांगलीकरांचं दादांच्या वतीनं आभार मानतो, लाडक्या बहिणींचा आभार मानतो आणि सर्वांना एवढंच सांगतो की इथून पुढचे पुढचे पाच वर्ष हे समृद्धीच्या दादांनी म्हणल्याप्रमाणे असतील आणि सर्वांना पुनश्च जय श्रीराम.
परत एकदा कळलं ना, मारुत चौक भैया पृथ्वीराज भैया किंग मेकर आहे. मी न सांगता जो माणूस बाहेर पडतो तोच किंग मेकर पृथ्वीराज भैया पवार. नाकाच्या नाकावर टिचून भारतीय जनता पार्टीनं माननीय सुधीरदादा गाडगीळ यांनी तिसऱ्यांदा हॅट्रिक केलेली आहे. प्रचंड बहुमतानं दादांच्या विकासावर, दादांच्या कामावर, विकासाचं पर्व ज्यांना म्हणलं जातं कार्यसम्राट असे सुधीरदादा गाडगीळ यांची हॅट्रिक झालेली आहे. सर्व मतदारसंघातील, सांगली विधान मतदारसंघातील सगळ्या महिला असतील, लाडक्या महिला असतील, सगळे लाडक्या बहिणी असतील, सर्वांनी जी दादांना साथ दिलेली आहे ते त्यांना मी अभिनंदन करतोय आणि सगळ्यांच्या विश्वासार्थ जे घडलेलं आहे त्या बाबतीत आम्ही दादांचं स्वागत करण्यासाठी, अभिनंदन करण्यासाठी आम्ही दादांकडे जातो. धन्यवाद.